आणि ते एका आईला बघून किती आनंद होत असेल तुम्हाला तर मी शब्दात सांगू शकत नाही का माझी मुलगी इतकी माझ्यापेक्षा पण जास्त हुशार झाली.
खाली टोस्ट आहे हे एवढे सगळे. सई तुला टोस्ट खायचं का बिस्किट? मी आता त्यांना टोस्ट काढले, टोस्ट घेऊ आपण मस्त.
तुला पाहिजे ते घे.
चला मस्त या सगळेजण चहा घ्यायला. आत्ता वाजले सहा वाजले आणि आत्ता व्हिडिओची स्टार्ट करते, कारण दिवसभर पापड करीत होते म्हणून. चला
या सगळ्यांनी चहा घ्यायला.
मोठे पप्पा. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कशा आहात सगळेजण, मजेतच असाल ना? तर मजेतच राहा. तर चला सायंकाळचे सहा वाजलेले होते, या तुम्ही पण चहा घ्यायला. तर म्हणजे सहा वाजता आम्ही ऑर्डर द्यायला आलेलो होतो, आज थोडंसं लवकर आलो. तर सईच्या पप्पांना आज सुट्टी होती त्यामुळे तर सईला पण आज घेऊन आलेलो होतो, कारण ती मामाच्या घरी ना आलेलीच नव्हती आणि तिला लगेच आठवण येते. घ्या ना टोस्ट घ्या, अहो घ्या ना. तर मिस्टरांचं थोडं ना मार्केटमध्ये काम आहे, त्यांना उशीर होणार आहे आणि मी पापडची ऑर्डर द्यायला आले होते. आणि सई काही बाबाच्या घरी दोन दिवस आले नाही, तिला लगेच मावशींची आठवण येते, तर तिला पण घेऊन आलो आहे. आणि आता वेळ झाला आहे, तर मम्मीनी सांगितलं की जेवणच जा. आणि चला मस्तपैकी मम्मीकडे आले, घरी आलो, तुम्हाला माहिती आहे कोणती भाजी होत होते. तर मम्मी खूप छान पद्धतीने पनीरची भाजी करते ना, तर आज पुन्हा एकदा तुमच्यासोबत पनीरची भाजीची रेसिपी शेअर करते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ काजू पनीर काजू पनीर आहे माझे फेवरेट काजू, मला काजू भाजी आवडते ना, तर काजू पनीर भाजी आहे.
काजू पनीर आहे आज, काजू पनीर.
तर चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तयारी करून देते. ताटलीत घ्या. तर असं निवांतपणे आहे ना मम्मीकडे आता पापड झाल्यापासून आलीच नाही आहे. आणि आज पण आहे ना म्हणजे काही प्लॅन नव्हता थांबण्याचा माझा, पण मी आज थांबले कारण उद्या आहे ना काही पापड वगैरे नव्हते, म्हणजे उडीद पापड आहे ना शनिवारी लाटत नाही ना, तर म्हटले आज थांबू. आणि थोडंसं मग उद्या आहे ना माझं मार्केटमध्ये कामही आहे आणि घरी गेलं का उशीर होऊनच जातो काही ना काही.
तर म्हटले आज थांबू आणि उद्या सकाळी, कारण नंतर बारा एकचं खूप ऊन असतं. म्हटले सक सकाळी ना मार्केटमधून जाऊन माझे दोन तीन कामं पेंडिंग आहे ते मला पूर्ण करायचे होते. पापडमुळे ना असा वेळच भेटत नव्हता त्यामुळे. तर सगळे काही ना पनीर कट करून दिलं आणि भाजीची सगळी काही तयारी क करून दिली मम्मीला. आणि इकडे ना हे आहे ते वॉशिंग मशीनचं स्टँड, तर त्यांनी ते स्टँड आणलेलं होतं आणि त्यावर वॉशिंग मशीन ठेवायचं होतं, पण वॉशिंग मशीन खूप जड होतं आणि सौरभ आणि मम्मीला कसं उचलेल, तर मिस्टर पण आलेले होते ना, तर मग ते सौरभ आणि मिस्टरांनी ना ते त्याच्यावर ठेवलं आणि स्टँडवर बसलं परफेक्ट मग ते, पण खूप जड होतं ते. मी पण थोडंसं हात लावला ना तर खूप बरंचसं जड आहे ते. म्हटले काही नाही एवढं काही असं नसणार, पण आहे हेवी खूप आहे ते. तर बऱ्याच त्यांच्या कम म्हणजे कमेंट होत्या की सॅमसंग म्हणजे वॉशिंग मशीनची प्राईस काय, तर वॉशिंग मशीनची प्राईज आहे ना अडतीस हजार रुपये आहे आणि ते सॅमसंग कंपनीचं आहे, म्हणजे छान आहे. आणि पूर्ण तुम्हाला आहे ना पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल कसं आहे, कारण दुसऱ्या सकाळी मी ना शूट केलं आहे ना ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर मम्मीच्या इकडे ना मस्त पोळ्या झालेल्या होत्या आणि मस्तपैकी ना राईस पण तयार झाला होता, मस्त जिरा राईस केलेला होता. आणि इकडे पनीर तळण्याचं चालू होतं, तर पोळी वगैरे झालेली होती. तर मस्तपैकी काजू पनीर, तर पनीर आणि काजू तेलामध्ये ती फ्राय करून घेते. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. काय का परत कर परतायला का म्हटले पोळ्या झाले.
कांदा परतून घेते.
मम्मी छान मस्त भाजी करते काजू पनीर.
तुम्ही कधी सिन्नरला आल्या तर नक्की या, तुमच्यासाठी पण बनवल.
हो, स्पेशल पनीर भाजी करते ती, हॉटेलपेक्षाही भारी. सईचं काय चाललंय? खूप त्यांच्या कमेंट असतात, सईला जास्त दाखवत जा. आणि सई ना मामाच्या घरी आल्यावर ना आजीचा फोन घेते आणि अशी फोन बघते. हो ना सई? सई ए बाळा इकडं बघ ना, मम्मा शिकड. थोडंच तेल टाकलं का? थोड्या तेलामध्ये तरी पण आमचं पापड मस्त उठेल बघ, मस्त उठेल.
खूप भारी पापड आहे. आत- इतकी छान चव आहे पापडाला. मला नागलीचे पापड आवडत नव्हते, पण मी तिच्याकडून खूप दोनदा तीनदा तोंडाने मागून घेतले, प्रियंका मला पापड आण.
आमची रेसिपी छान आहे मम्मी.
तुमचे पापडच खूप सुंदर आहे. तांदळाचे पापड तर इतके भारी लागले, लय भारी लागले, मला तर लय आवडले,
मस्त उठते ना, तोंडात घालताच पाणी होतं डायरेक्ट.
लय छान लागले. आणि खायला म्हणजे मी इतक्या वेळा पापड केले पण अशी चव मला प- कधीच लागली नाही, पहिल्यांदाच अशी चव लागली. मी तो मी ना नागलीची पण करून पाहिले पण मला जमतच नाही, त्याच्यामुळे मी करतच नव्हते. आणि तांदळाचे पण मला खिशी एवढी खास नाही येत, त्याच्यामुळे मी ते म्हटले बाय पापडाचं टेन्शन मिटलं आता.
हो, आम्हाला तू मस्तपैकी चकली दे. मस्त पापड, तुम्ही या खायला, तुम्हीही टेस्ट करून बघा.
असाच माझ्या मुलीला सपोर्ट करा. तिच्या माझ्या प्रियंकाला कधी सवय नव्हती, कधी पापड तिने करताना मला बघितलंच नाही, पण तिच्या घरी घेऊन ती सगळं शिकली. आणि ते एका आईला बघून किती आनंद होत असेल तुम्हाला तर मी शब्दात सांगू शकत नाही का माझी मुलगी इतकी माझ्यापेक्षा पण जास्त हुशार झाली. आणि माझ्या मुलीला तुम्ही एवढं प्रेम देता, एवढं सपोर्ट करता आणि तिचं काही चुकलं असेल तर तिला समजून सांगता. मला ते तुमच्या कमेंट वाचून पण इतकं भारी वाटतं का आपल्यापेक्षाही आपल्या मुलीला कोणीतरी आहे समजून सांगायला.
हो, छान छान. जास्त इमोशनल नको करू. आमच्या एक तुझ्याकडून शिकले, आता आमच्या आईकडून शिकले बाकीचं काही पापड वगैरे. पनीरची भाजी मस्त झालेली आहे मम्मी. पण मी जे करते तिची त्याची हिंमत तूच देते मला ना. मी हार मानते कधी कधी, पण तू म्हणते नाही नाही कर कर, बरोबर येईल तुला.
नाही, तिला तिची सासू बी भरपूर सपोर्ट करते, भरपूर पण जीव लावते.
हो. नको जाऊ सोने इकडे. हिची पोरगी नुसती हिच्या सोबत असते. काय ही हिचं नाव काय सांग सगळ्यांना. सई, सई काय नाव आहे हिचं? काय नाव आहे हिचं? मोठ्याने सांग ना. आ आरू. हाय काय सगळ्या सगळ्यांना हाय. आणि फ्लँकिस दे ना, फ्लँकिस. सई मावशी बोल ना.
saeचं चाललं होतं खेळणं आणि तिला आहे ना मामाच्या घरी आले का मी काही जास्त लागत नाही आणि ती तुमच्या म्हणजे कॅमेऱ्यासमोरही जास्त येत नाही, तिला लागतात तिच्या मावशी. तर ती मावशींसोबत मस्त खेळते आणि तिला म्हणजे त्याही मस्त नीट सांभाळतात ते व्यवस्थित. आणि आता चला, आता स्वयंपाक झालेला होता आणि आम्ही सगळे जेवण करायला बसलो आहे. तर मस्त खूप छान अशी आमची टेस्टी पनीर भाजी, काजू पनीर भाजी झालेली होती आणि पापड. तर मस्त तांदळाचं पापडही तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, तर खूप मस्त फुलतो आणि आपले नागलीचेही पण. तर चला, तर ज्या कोणी ताईंना ऑर्डर करायची असेल तर त्यांनी माझ्या कॉन्टॅक्ट नंबरला मला व्हॉट्सअपवरती हाय करा. आणि आपला जिरा राईस तर खूप मस्त झाला आहे. तर या तुम्हीही मस्तपैकी जेवायला, तुम्हालाही मम्मीने बोलवलं आहे. सिन्नरला आले की नक्की मम्मीच्या घरी जा, मस्तपैकी तुम्हालाही मम्मी खूप छान अशी पद म्हणजे तिची रेसिपी खूप छान आहे आणि एकदम सोपी, साधी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर मीही तिच्याकडूनच ही रेसिपी शिकले आणि खूप छान अशी टेस्टी ही पनीर भाजी लागते. तर हा शूट मी दुसऱ्या सकाळी केलेला आहे. तर हे आहे मम्मीचं वॉशिंग मशीन. तर सॅमसंग कंपनीचं घेतलेलं आहे आणि अडतीस हजार रुपये त्याची प्राईस. तर चला, आणि मम्मी देवपूजा करत होती आणि कपडे वॉश करण्यासाठी टाकायचे होते. आणि मलाही तुमच्यासोबत आहे ना वॉशिंग मशीन कोणतं घेतलं आहे काय सगळं काय, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या तर तेही शेअर करायचं होतं. आणि मला पण जास्त काही वॉशिंग मशीनची माहिती नव्हती आणि सौरभ भाऊ सांगत होता, तर मी सगळे काही कपडे ना यामध्ये टाकत होते एक एक करून. आणि म्हणजे हे सगळे आपले डेली यूजचेच कपडे होते, त्याच्यामध्ये भरपूर असे ऑप्शन असतात. तर बेबी केअर वगैरे सगळं काही तुम्हाला आता पुढे ना सौरभ भाऊ मला सांगतोय, तर तुम्हालाही तुम्हीही बघा व्हिडिओ स्किप न करता. तर सगळी काही माहिती देत होता, कारण मला काही जास्त माहीत नव्हती. कारण त्या दिवशी ना ते सॅमसंग म्हणजे क कंपनीचा माणूस येतो आणि सगळी काही माहिती देतो की वॉशिंग मशीन म्हणजे कसं काय यूज करायचं काय, सगळी माहिती देतात. कारण म्हणजे एखादी वस्तू आपली जी वापरत नसते त्याबद्दल आपल्याला काही माहिती नसते, पण एकदा आपल्याला त्याची सवय झाली का असं बरोबर सगळं काही येतं. तसंच काही वॉशिंग मशीनची आणि माझी काही म्हणजे आमचं जास्त काही वापरत नव्हतं, म्हणजे वॉशिंग मशीन आत्ता मम्मीने घेतलं तर मला काही माहिती नव्हती.
ते गोल शेजारचं बटन दाब, बटन हा. हम्म.
तर सौरभ भाऊ मला सांगत होता कसं ऑन करायचं कसं काय, तर तुम्ही ही व्हिडिओमध्ये बघा.
हॅलो, झालं चालू सई. ती सई बघ बरं कशी बघतीये.
आता तिथं कॉट.
असं वाचतं का मग ते इथे येतं का हे?
हम्म. हम्म, इथे सिलेक्ट करायचे आपल्याला याच्याने.
Intense cold.
Cotton, synthetic, towel वगैरे, बेडशीट वगैरे, शर्ट, हायजीन
Towels आणि ते असलं शर्ट वगैरे सगळं चेंज करायचं याच्याने.
आउटडोअर जास्त माल आहे नाही का. बेअर कलर्स, जास्त कलर सोडणारे जीन्स वगैरे. हे लहान मुलांचे, म्हणजे गरम पाणी होतं याच्यामध्ये.
बेबी केअर.
नव्वद डिग्री सेल्सिअस पाणी होतं त्याच्यात.
बेबी केअरच्या यायला का?
हम्म. नाही, कमी पण करू शकतो. सायलेंट म्हणजे मिक्स म्हणजे एकत्र असल्यावर आपण कमी पण करू शकतो टेम्परेचर जास्त.
अगं कॉटन आहे ना, ते कॉटनच ठेवायचं.
नेक्स्ट
ते टेम्परेचर कमी करते. टेम्परेचरच्या खाली बटन आहे बाहेर. हां, दाबते, दाब ना, दाबत दाबा, दाब पुन्हा,
किती करू?
किती वेळ करायचं सांग ना ते.
अजून एकदा दाब.
नको साई सरक.
हां बस,
किती हो? अठ्ठावीस, वीस,
वीसच म्हणजे कमी ठेवायचं आहे आपल्याला.
वीस वर ठेवायचं का?
हम्म. आणि आता आहे ना,
बाकी हे सगळं तसंच ठेवायचं का?
हां तसंच ठेवायचं. आता ते प्लेचं बटन दाब. ही लगे माग.
साई आता तुम्ही कसे होईल कपडे बघ का.
ये चालू आहे ना का आडवा म्हणजे चालू ना.
काय ग साई? मस्त नाही ए बघ एवढं लगेच वाळतील है ना, मस्त निघत. नॉर्मल असे कोरडे आहे ना हे बघा, छान वाळले ग.
हम्म.
म्हणजे दहा मिनिटामध्ये उन्हामध्ये टाकले तर सुकून जाते. काढू का असं डायरेक्ट?
काढ ना, काढ ना.
गुत्त गुत्त झालं सगळं. सौरभचं शर्ट आता पूर्ण वाळलंय, तू घातलं तरी चालेल उन्हाळ्यामध्ये असंच घालून टाकू का?
हो.
छान आपलं मस्त सगळं धुणं वॉश केलंय आणि म्हणजे सुकायचे फक्त दहा मिनिटामध्ये उन्हा टाक उन्हामध्ये टाकलं का एकदम कोरडे होऊन जातील. तर चला, मम्मीचं वॉशिंग मशीन कितीचं आहे काय आहे सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंय. अडतीस हजारच आहे ना. तर चला मस्त आपले कपडे वॉश झाले वॉशिंग मशीनमध्ये, तुमच्यासोबत सगळं काही शेअर केलंय. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.